श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. नवी दिल्ली इथं नुकतीच तीन दिवसीय ग्लेक्स अर्थात जागतिक अंतराळ संशोधन शिखर परिषद दोन हजार पंचवीस पार पडली. या परिषदेपूर्वी इस्रो अर्थात भारतीय अवकाश संशोधन संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर व्ही नारायणन यांनी भारतातर्फे या वर्षाअखेर पहिली मानवी अंतराळ मोहिमेची चाचणी घेण्यात येणार असल्याचं सांगितलं. काय आहे ही गगनयान मोहीम? या मोहिमेचा उद्देश काय? त्याचा भारतीय अवकाश संशोधन क्षेत्राला भविष्यात काय फायदा होणार आहे? याबाबत तज्ज्ञ व्यक्तींनी केलेलं विवेचन आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, भारतीय अवकाश संशोधन संस्थेकडं सध्या जगभरातल्या देशांचं लक्ष लागलं आहे. त्याचं कारणही तसंच आहे. मागच्या काही वर्षात इस्रोनं जगाला आश्चर्यानं तोंडात बोट घालायला लावणाऱ्या अंतराळ मोहिमा आखून त्या यशस्वी देखील केल्या आहेत. इस्रोनं नुकतीच स्पेडेक्स मोहीम राबवून अंतराळात दोन उपग्रहांची जोडणी अर्थात डॉकिंग करून इतिहास रचला. एकदा नव्हे तर दोनदा ही डॉकिंग मोहीम यशस्वी करण्यात आली. त्यापूर्वीही इस्रोनं तीन चांद्रयान मोहिमांसह मिशन मंगळ ही मोहीमही यशस्वीपणे राबवली आहे. सूर्याच्या बाह्य वातावरणाचा अभ्यास करण्यासाठी इस्रोनं आदित्य एल वन हे अवकाशयान सोडलं आहे. त्याच पार्श्वभूमीवर आंतरराष्ट्रीय अंतराळवीर महासंघ, भारतीय अंतराळ संशोधन संघटना आणि भारतीय अंतराळवीर सोसायटीच्या वतीनं दिल्लीत सात ते नऊ मे दरम्यान ग्लेक्स अर्थात जागतिक अंतराळ संशोधन परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या परिषदेत विविध देशातल्या अंतराळ संशोधन क्षेत्रात काम करणाऱ्या प्रतिनिधींनी भाग घेतला. यावेळी मानवाच्या प्रगतीसाठी भविष्यात अंतराळ मोहिमात सहकार्याची भावना वाढवण्यावर भर देण्यात आला. इस्रोच्या भविष्यातल्या अंतराळ मोहिमांसाठी जगभरातल्या अंतराळ संशोधन संस्थांची मदत गरजेची आहे. त्यामुळं ग्लेक्स सारख्या परिषदा महत्त्वाच्या ठरतील असं आकाशवाणीशी बोलताना ज्येष्ठ खगोल अभ्यासक प्रदीप नायक यांनी सांगितलं.
सध्या दिल्लीला इंटरनॅशनल ॲस्ट्रॉनॉटिकल फेडरेशन या संस्थेने आयोजित केलेली ही ग्लेक्स नावाची परिषद आहे. ही ग्लेक्स परिषद चार वर्षापूर्वी म्हणजे एकोणीसशे एकवीस मध्ये पण भरली होती पॅरिसमध्ये, तर आता यावर्षी ती दिल्लीला आहे. ग्लेक्स परिषद म्हणजे ग्लोबल स्पेस एक्सप्लोरेशन, जे संपूर्ण जगामध्ये जे वेगवेगळे अवकाश संशोधन करणारे जे देश आहेत तर त्या देशांनी एकत्र येऊन अवकाश संशोधनाविषयी आपले अनुभव एकमेकांमध्ये त्यांचं सहकार्य वाढवण्यासाठी, अनुभव सांगण्यासाठी आणि आणखीन नंतर आपलं भविष्य अवकाशामध्ये काय असेल याविषयी चर्चा करण्यासाठी ही परिषद भरवली जाते. तर यावर्षी परिषदे सुरुवातीलाच आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाषण करून त्याच्यात आपल्याला एकंदरीत असा सगळा आढावा घेतला आपल्या इस्रोचा. तर ही ग्लेक्स परिषदमध्ये अनेक ज्येष्ठ शास्त्रज्ञ आहेत, तज्ज्ञ आहेत, तर ते हा वेगवेगळ्या अवकाश मोहिमा, त्याच्यामध्ये येणाऱ्या अडचणी आणि मग त्याच्यावर कशी मात करायची, परस्पर सहकार्य यावर सगळेजण बोलणार आहेत. अवकाश मोहिमा ह्या ज्या असतात ना, ह्या खूप खर्चिक असतात आणि त्यामुळे त्यातल्या जर आपण एकमेकांना सहकार्य केलं, आपलं ज्ञान आहे ते एकमेकांना जर शेअर केलं तर या मोहिमा यशस्वी होण्याची शक्यता पण वाढते आणि शिवाय खर्च पण एकमेकांमध्ये वाटला जातो. उदाहरणार्थ आपण इंटरनॅशनल स्पेस स्टेशन, तर हे आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशन आहे, त्यामुळे त्यामध्ये अनेक देशांनी म्हणजे भारताने सुद्धा त्याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. तसे वेगवेगळे देश एकत्र येऊन जेव्हा एखादी मोहीम राबवतात, स्पेशली अवकाश मोहीम, तर त्याचा सगळ्या जगाला फायदा होतो. मानवतेच्या दृष्टिकोनातून हे अत्यंत महत्वाचं आहे, कारण अवकाश ही कुठल्या एका देशाची मक्तेदारी नाही, तर त्याच्यामध्ये सगळ्या मानवांचा मानवाच्या ह्याच्या एकंदरीत त्यांची वाढ होण्यासाठी किंवा विकसित होण्यासाठी ह्याची अत्यंत आवश्यकता असते. ह्याच्यामध्ये भारता यावर्षी जी जी परिषद आहे ती इस्रो आणि I A F म्हणजे इंटरनॅशनल ॲस्ट्रॉनॉटिकल फेडरेशन यांनी एकत्रित आयोजित केली. तर त्याच्यामध्ये अनेक तज्ज्ञ आता बोलतील, आज शेवटचा दिवस आहे त्याचा. तर ह्याच्यामध्ये भारताचं योगदान काय आहे, म्हणजे अवकाश मोहिमेमध्ये भारताचं जर कोणी आपल्याला विचारलं की भारताचं सगळ्यात महत्वाचं योगदान काय आहे जगाला, तर ते आपण अगदी ठामपणे सांगू शकतो की आमचं अवकाश संशोधन. गेल्या पंच्याहत्तर ऐंशी वर्षामध्ये आपण अवकाश संशोधनामध्ये जी काही प्रचंड आघाडी घेतलेली आहे ही अतुलनीय आहे आणि त्याच्यामध्ये प्रत्येक भारताला अभिमान वाटावा अशा प्रकारे आपण हा सगळा कार्यक्रम विकसित केलेला आहे. आपण अगदी सुरुवातीला अक्षरशः स्क्रॅच पासून सुरुवात केली, मग ती छोटी छोटी रॉकेट्स, साऊंडिंग रॉकेट्स उडवली, मग हळूहळू आपण मोठमोठी रॉकेट्स विकली. पहिल्यांदा एस एल व्ही रॉकेट होतं, मग त्याचं ए एस एल व्ही झालं, मग पी एस एल व्ही आणि आता जी एस एल व्ही चालू आहे. तर पी एस एल व्ही नावाचं जे आपलं रॉकेट आहे, ज्या रॉकेटच्या साहाय्याने आपण वेगवेगळे उपग्रह अवकाशात पाठवतो, ते ह्याला वर्क इंडियन वर्क हॉर्स असं म्हणतात किंवा इस्रोचं वर्क हॉर्स असं म्हणतात, कारण सगळ्यात सक्सेसफुल असं रॉकेट जगामधलं हे पी एस एल व्ही आहे. तर ह्या पी एस एल व्हीच्या साहाय्याने आपण अनेक, म्हणजे केवळ भारताची नव्हे तर अनेक देशांचे उपग्रह आपण अवकाशात पाठवलेले आहेत. युरोपचे पाठवलेले आहेत, अमेरिकेचे पाठवलेले आहेत, आपल्या आजूबाजू शेजारच्या देशांचे उपग्रह आपण अवकाशात पाठवलेले आहेत आणि एकाच वेळेस अनेक उपग्रह पाठवण्याची क्षमता पी एस एल व्ही मध्ये आहे. आपल्या पंतप्रधानांनी सुद्धा याच्यावर त्यांच्या भाषणामध्ये भर टाकला होता की आपण शंभरपेक्षा जास्त उपग्रह एकाच वेळेस सोडलेत अवकाशामध्ये. तर हे खरोखर हे जे यश आहे हे अतुलनीयच म्हणायला पाहिजे. आता आपण गेल्या काही वर्षामध्ये आपण जी एस एल व्ही नावाचं जे रॉकेट विकसित केलेलं आहे, जिओसेंट्रिक सॅटेलाइट लॉन्च व्हेकल, तर हे जे रॉकेट आहे हे अतिशय शक्तिशाली, अजूनपर्यंत भारताने विकसित केलेलं सर्वात शक्तिशाली रॉकेट आहे, जे तीन हजार किलोग्रॅम किंवा पाच हजार किलोग्रॅम या कॅटेगरीमधले उपग्रह आहेत, तर ते सोडण्यासाठी या उपग्रहांचा वापर केला जातो. आता रशिया आहे, अमेरिका आहे, युरोपियन एजन्सी आहे, आता चीन आहे. त्याच्या पाठोपाठ आता आपण यशस्वी होण्याची शक्यता आहे, कारण आपण ऑलरेडी जे अंतराळवीर आहेत त्यांना प्रशिक्षण द्यायला सुरुवात केलेली आहे. त्यातले काही अंतराळवीर आपण निवडून आपण अवकाशात पाठवू. त्यासाठी आपल्याला गगनयान नावाचं जे रॉकेट आहे ते ते आपण विकसित करतो, जे जी एस एल व्हीच्या सहाय्याने आपण अवकाशात पाठवू.
या गगनयानामध्ये मानव असेल आणि मग ते गगनयान पृथ्वीभोवती फिरेल आणि नंतर मग ते पुन्हा परत येईल. तर कुठल्याही व्यक्तीला अवकाशामध्ये पाठवणं आणि ते यशस्वीपणे सुखरूपणे परत आणणं हे अतिशय जिकिरीचं आणि खूप किचकट काम असतं. त्याच्यासाठी अनेक चाचण्या आपण करतो आहोत, केलेल्या आहेत, यशस्वीपणे पार पण पाडल्या आहेत. आता मानवरहित गगनयान हे जे यान आहे ते जी एस एल व्हीच्या मार्फत आपण अवकाशामध्ये पाठवणार. ते सुरुवातीला म्हणजे मानव पाठवण्याआधी आपल्याला मानवरहित यान पाठवावं लागतं. तर मग ते मानवरहित यान पाठवण्यासाठी आपण त्याच्यासाठी जे गगनयान बनवतो आहोत ते पृथ्वीभोवती काही काळ फिरेल, ज्याच्यामध्ये मानव नसेल, आणि मग पुन्हा ते यान सुखरूपपणे पृथ्वीवर येईल याची चाचणी घेतल्यानंतर आपण मग प्रत्यक्ष भारतीय अंतराळवीराला अवकाशात पाठवू.
श्रोते हो, अंतराळात भारतीय व्यक्ती जाणं, तीही भारतीय बनावटीच्या यानातून जाणं आणि भ्रमंती करून पुन्हा पृथ्वीवर येणं हे इस्रो समोरचं महत्त्वाचं आव्हान असल्याचं खगोल मंडळाचे मानद सचिव डॉक्टर अभय देशपांडे यांनी सांगितलं.
इस्रोच्या कामगिरीबद्दल आपण चर्चा करत आहोत. एकोणीसशे सत्तावन्नमध्ये अंतराळात गेलेला पहिलं उपग्रह स्पुटनिक हा अंतराळात गेल्यानंतर गेल्या साठ सत्तर वर्षामध्ये जगातील अनेक राष्ट्रांनी अंतराळ उड्डाण यशस्वीपणे पार पाडलेले आहेत. आपल्यापुरतं बोलायचं झालं तर इस्रो ही आपली संस्था गेली अनेक वर्ष सातत्याने आकाशामध्ये प्रक्षेपक सोडत आहेत आणि त्याच्या साह्याने विविध उपग्रह, अंतराळ निरीक्षणाच्या दुर्बिणी इत्यादी आकाशात स्थिरवायचा प्रयत्न करत आहे. इस्रोने पी एस एल व्ही हे जे यान अंतराळात पाठवायला सुरुवात केली, हे यान जगातलं एक अतिशय यशस्वी असं प्रक्षेपक यान मानलं जातं. इस्रोचा जो आकाशात यशस्वीपणे यान पाठवण्याचा उपक्रम आहे तो साधारणपणे सत्त्याण्णव टक्के एवढं यशस्वी मानला जातो. याचा अर्थ सुरुवातीच्या काही वर्षामध्ये ज्या काही थोड्या बहुत प्रमाणात प्रक्षेपक आपली नष्ट झाली होती ती सोडली तर गेली अनेक वर्ष आपण सातत्याने यशस्वीपणे उड्डाणं करू शकलेलो आहोत. आता तुलना इतर राष्ट्रांची जर करायची झाली तर अमेरिका, रशिया किंवा चीन ह्या देशांची पण तुलना ही साधारणपणे अशी पंच्याण्णव ते सत्त्याण्णव टक्के यश प्रत्येक देशाला मिळालेलं आहे. आणि बहुतांश केसमध्ये सुरुवातीच्या काळामधली काही यानं त्यांची पडली होती, नंतर मात्र कोणताही मोठा अपघात या यानांचा झालेला नाही आहे. याच्या तुलनेत जर आपण स्पेस एक्स किंवा ब्ल्यू ओरिजिनसारख्या प्रायव्हेट कंपन्यांकडे बघायला गेलो तर त्या मानाने त्या प्रायव्हेट कंपन्यांचा यशस्वीतेचा आलेख हा थोडा खाली आहे. याचं कारण असं की ते प्रचंड प्रमाणात यानं त्यांनी उडवली, त्यांचीही सुरुवातीच्या काही काळामध्ये यानं ही नष्ट झाली, पण नंतर मात्र सातत्याने शंभर टक्के यश या कंपन्यांना मिळू लागलेलं आहे. इस्रो पुढे किंवा देशातल्या जगातल्या कोणत्याही अवकाश संशोधन करणाऱ्या सरकारी संस्थेपुढे आजचं सर्वात मोठं चॅलेंज किंवा आव्हान जे आहे ते अर्थात हे प्रायव्हेट कंपन्या जे आहेत तेच असणार आहे. ज्या प्रकारे नासा किंवा रशिया किंवा चीनी किंवा भारतीय लोक अंतराळात यानं पाठवतात, त्याच्यापेक्षा कैक पटीने जास्त यानं ही प्रायव्हेट कंपन्यांनी पाठवायला सुरुवात केलेली आहे. त्याची दोन कारणं आहेत. एक म्हणजे ते कमर्शियल फ्लाईटकडे जायचा प्रयत्न करत आहेत. अंतराळ प्रवास सुखकर करण्यासाठी किंवा अंतराळ टुरिझम करण्यासाठी या दृष्टीने हे लोक प्रयत्न करत आहेत. त्यामुळे त्यांची संख्या ही जास्तीत जास्त वाढत जाणार आहे. त्या मानाने त्यांच्यावरती असलेले रेग्युलेशन्स ही तसे कमी असतात आणि त्यांची संख्या वाढत गेल्यानंतर काय घटना होऊ शकतात हे आपल्याला काही वर्षातच दिसायला लागणार आहे. एक म्हणजे अंतराळातील कचरा जो आहे तो खूप प्रमाणात वाढू शकतो आणि तो साफ करायची जबाबदारी या कंपन्यांवरती आहे की नाही हे आज आपल्याला स्पष्ट नाही आहे. इस्रो बाबतीत म्हणायचं झालं तर इस्रो आकाशात जे कोणते यान पाठवतं त्या यानाची संपूर्ण काळजी घेण्याचं काम हे इस्रो करतं. आपण असं कमिट केलेलं आहे की काही वर्षानंतर आपण गेलेलं यान, त्याचं आपला उपग्रह असेल आकाशातला, त्याचा एंड ऑफ लाईफ झाल्यानंतर त्याचं आपण काय करणार आहोत हे आपण नक्कीपणे सांगू शकतो आणि त्याचं कचऱ्यामध्ये रूपांतर न होता त्याची योग्य प्रकारे विल्हेवाट लावू शकतो अशी खात्री आज आपल्याला मिळालेली आहे. इस्रोपुढील सर्वात मोठं आव्हान येणाऱ्या काही दिवसात अर्थातच अंतराळात भारतीय माणूस जाणं आणि तो पण भारतीय बनावटीच्या प्रक्षेपामध्ये बसून आकाशात जाणं, स्थिरावणं आणि भ्रमंती करून परत येणं हे आहे. त्याच्यानंतरचा महत्त्वाचा टप्पा म्हणजे भारतीय अंतराळ यात्री भारतीय यानात बसून चंद्रावरती जाईल, चंद्रावरती पाऊल ठेवेल आणि परत येईल. ही एक प्रकारची एक टप्पा आपण मानलेला आहे. ह्या टप्प्याला लवकरात लवकर पोहोचण्याचा प्रयत्न इस्रो आणि सर्व भारतीय करत आहेत.
श्रोते हो, मानवजातीला अवकाश मोहिमांचा फायदा व्हावा यासाठी जागतिक पातळीवर अंतराळ क्षेत्रात सहकार्य वाढवण्यावर आणि विचारांचं आदानप्रदान करण्यावर सर्वच देश भर देत आहेत. त्यासाठी ग्लेक्स सारख्या शिखर परिषदांचं आयोजन करण्यात येत आहे. भविष्यात भारताला अंतराळ क्षेत्रात मोठा टप्पा गाठायचा आहे, त्यासाठी अशा परिषदा नक्कीच मैलाचा दगड ठरतील. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन समन्वय ज्ञानदेव शेलार आणि निवेदन अंकिता आपटे.